आज काहीतरी टीव्हीला आणि इकडे सगळीकडे चाललंय की महायुतीच्या सरकारने लाडकी बहीण योजना आणली आणि सर्वे सुरू झालाय, त्याच्यामध्ये काही काही जण नोकरी करणाऱ्या महिलांची पण नावं आली. मागं तर असंच तपासणी करत असताना पुरुषांनी पण लाडक्या बहिणीच्या योजनेचा फायदा घेतला. आता याला त्या पुरुषाला पुरुष म्हणावं का आणखीन काय म्हणावं, हे बरं नव्हं राव. आपण लाडक्या बहिणी करता आणलोय आणि तू कशाला तिथं मध्येच काहीतरी करतोय, आणि जर ऍक्शन घेतली तर पुन्हा मग कसं काय वाटेल, मग गारगार वाटेल. असं नाही, जी योजना ज्याच्याकरता आणलेली आहे त्या योजनेचा फायदा त्या घटकाने घेतला पाहिजे. ह्याच्यात आम्ही जातपात बघितलेली नाही. ज्याचा अडीच लाखाच्या मध्ये आतमध्ये उत्पन्न आहे ती माझी भगिनी तिथं पात्र ठरवलेली आहे आणि त्याच्यामध्ये पासष्ट वर्षापर्यंत तिला पात्र ठरवलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये खोटं नाही सांगत माझ्या लाडक्या बहिणींनो, जवळपास पंचेचाळीस हजार कोटी रुपये वर्षाला ह्या योजनेच्या करता आम्हाला बजेटमध्ये तरतूद करावी लागते. किती? पंचेचाळीस हजार कोटी. पण ह्या योजनेमुळं काही काही माझ्या माई लाडक्या बहिणींना कधी हातामध्ये पैसा येत नव्हता, आज काही का होईना तिला पण थोडंसं वाटायला लागलं की माझा पण काही अधिकार आहे, माझ्याकडे पण सरकार लक्ष देत आहे आणि मी या पैशाचा विनियोग. काही काही जण आता परवा रक्षाबंधन झालं, काहींनी ते आलेल्या पैशाचा राख्या बनवण्याच्या करता जे काही साहित्य लागतं ते घेतलं आणि त्याच्यातनं राख्या बनवल्या आणि ते दोन महिन्याचे पैसे तीन हजार रुपये खर्च केले आणि पंधरा हजार रुपयाच्या राख्या विकल्या. म्हणजे असंही त्या ठिकाणी डोकं माझ्या लाडक्या बहिणी चालवत आहेत. अजून पण आम्ही त्याच्यामध्ये अजून काही आपल्याला लाडक्या बहिणींच्या करता अधिक ह्याच पैशातून त्यांना कसं मदत होईल.
राज्याचे उपमुख्यमंत्री पवार यांनी आत्ताच लाडकी बहीण योजनेबद्दल मोठी माहिती दिलेली आहे. त्यांनी तर स्पष्टपणे सांगितलेलं आहे की लाडकी बहीण योजनेचा जो हप्ता आहे तो येत्या चार ते पाच दिवसामध्ये नक्कीच जमा केला जाणार आहे. तर पहा, ही आपल्या सर्व पात्र लाडक्या बहिणींसाठी अतिशय मोठी आणि आनंदाची बातमी असणार आहे. पहा, लाडकी बहीण योजनेबाबत कोणती मोठी अपडेट एक समोर आलेली आहे, अशा कोणती मोठी अपडेट समोर आलेली आहे तर पाच महिन्यात टिंबटिंब होणार, म्हणजेच नेमकं पाच महिन्यात काय होणार आहे तर याबद्दलची सविस्तर माहिती आपण व्हिडिओच्या पुढे पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि व्हिडिओला एक लाईक इथं नक्कीच करायचं आहे. तर पहा, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना गेल्या पाच महिन्यापासून नवीन अर्जाशिवाय आहे. पहा, म्हणजेच एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिलांना दरमहा पंधराशे रुपये मिळत आहेत. योजनेचा दुरुपयोग रोखण्यासाठी अपात्र लाभार्थ्यांची वगळणी करण्यात आलेली आहे. निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर योजना स्थगित असून मानधन वाढीचे आश्वासन देण्यात आलेलं आहे, परंतु अजूनही मानधन वाढलेलं नाही. सर्वांना माहीत असेल, महायुतीच्या सरकारनं सांगितलेलं होतं की आपली सत्ता ज्यावेळेस येईल त्यावेळेस आपण लाडकी बहीण योजनेचे जे पैसे आहेत ते पंधराशे रुपयावरून आपण वाढवणार आहोत, परंतु हे मानधन अजूनही वाढलेलं नाही. पंधराशे रुपये जे आहेत ते पंधराशे रुपयेच अजून इथं लाडक्या बहिणींना मिळत आहेत. पहा, योजनेची लोकप्रियता कमी झालेली आहे का, असा प्रश्न आता सर्व लाडक्या बहिणीमध्ये उपस्थित झालेला आहे, आपल्या जनतेमध्ये इथं पसरत आहे. पहा, तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा फायदा होतो का हे तुम्ही नक्कीच इथं कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं आहे, जेणेकरून ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचणार आहे, सर्वांना याचा नक्कीच फायदा इथं होणार आहे. तर पहा, घोषणा झाल्यापासून काही कारणामुळे सतत चर्चेत असलेली मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही वर्षभरानंतरही पुन्हा चर्चेचा विषय ठरलेली आहे. एकवीस ते पासष्ट वयोगटातील पात्र महिलांसाठी दरमहा पंधराशे रुपयांची then पंधराशे रुपये देण्याची जी घोषणा केलेली होती जुलै महिन्यापासून केलेली होती आणि हा जुलैला जुलै संपून आता ऑगस्ट महिना आलेला आहे आणि ऑगस्ट महिना म्हणजे चौदाव्या हप्त्याची प्रतीक्षा इथं आपल्या पात्र लाडक्या बहिणींना लागलेली आहे. पहा, तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे आतापर्यंत एकूण किती हप्ते मिळाले हे तुम्ही नक्कीच इथं कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं आहे. तर पहा, आपले उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की महायुतीचं सरकारने जी लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे ती योजना अशीच कायमस्वरूपी सुरू राहणार आहे. ही योजना आपल्या लाडक्या बहिणींसाठी केलेली आहे, आपल्या मायमाऊलीसाठी त्यांनी इथं सुरू केलेली आहे. तर पंधराशे रुपयांची जी आर्थिक मदत मदत आहे ती आपण आपल्या लाडक्या बहिणींना घरपरपंच चालवण्यासाठी, त्यांच्या जीवनोपयोगी वस्तू कामासाठी त्यांना हे पैसे नक्कीच त्यांच्या कामाला येणार आहेत. पहा, महायुतीसाठी ही योजना चांगली लाभकारक ठरलेली असली तरी विरोधकांनी त्यावरून आक्रमक भूमिका घेत योजनेला विरोधही दर्शवलेला होता. आपण सर्वांनी पाहिलेलंच होतं, भरपूर अशा खोट्या अफवा इथं आपण पाहिलेल्या होत्या की लाडकी बहीण योजना बंद होणार आहे, सरकार आता लाडकी बहीण योजनेचे पैसे इथं पुरवणार नाही. मात्र राज्यातील कोट्यवधी महिलांनी या योजनेसाठी अर्ज केलेला होता. त्यापैकी दोन कोटीपेक्षा अधिक महिलांना या योजनेचे पैसे, या योजनेचा जो लाभ आहे तो इथं दरमहा पंधराशे रुपयांप्रमाणे इथं मिळत आहे. पहा, तुम्हाला या योजनेचा लाभ मिळत आहे का हे सुद्धा तुम्ही नक्कीच इथं कमेंट करून सांगायचं आहे, जेणेकरून ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचणार आहे. वर्षभरापासून कोट्यवधी महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ होत आहे. पंधराशे रुपये त्यांच्या प्रत्येक महिन्याला उशिरा का होईना पण त्यांच्या खात्यामध्ये जमा केले जात आहे.
योग्य वेळी वाढवणार मानधन असा आश्वासन असं आश्वासन आपल्याला महायुतीच्या सरकारने दिलेलं होतं. परंतु लाडकी बहीण योजनेचं जे मानधन आहे ते पंधराशे रुपये होतं, ते पंधराशे रुपये अजूनही आहे. तर सरकार नक्की मानधन कधी वाढवणार, ती योग्य वेळ कधी येणार याची वाट आपल्या सर्व पात्र लाडक्या बहिणी पाहत आहेत. पहा, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर लाडकी बहीण योजना पडताळणी स्थगित केल्याचं सांगितलं जात असून योग्य वेळी या योजनेचे पैसे वाढवण्याची ग्वाही देण्यात आलेली आहे. पहा, म्हणजेच आता ज्या निवडणुका सुरू होणार आहेत महानगरपालिकेच्या, महापालिकेच्या, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या, तर याच्या पार्श्वभूमीवर लाडकी बहीण योजनेची जी पडताळणी आहे ती इथं स्थगित करण्यात आलेली आहे. लाडकी बहीण योजना पुढील पाच वर्ष सुरू राहील आणि सध्या मिळणारे महिन्याचे पंधराशे रुपये जे आहेत ते योग्य वेळी वाढवले सुद्धा जातील अशी ग्वाही आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी सुद्धा इथं दिलेली आहे. पहा, म्हणजे जे पंधराशे रुपयांचं जे मानधन आहे याच्यामध्ये नक्कीच लवकरात लवकर वाढ केली जाईल आणि लाडक्या बहिणींना पंधराशे रुपयावरून ते नक्कीच योग्य ती रक्कम त्यांना इथं पुरवली जाईल असं आपले मुख्यमंत्र्यांनी देखील इथं सांगितलेलं आहे. पहा, योजनेचा गैरफायदा ज्यांनी घेतलेला आहे तर त्यांच्यावर सुद्धा कठोर कारवाई करण्याचं आपल्या सरकारनं इथं आदेश काढलेले आहेत. काही जणांनी लाडकी बहीण या योजनेचा दुरुपयोग करून घुसखोरी केलेली आहे, त्यांचं मानधन थांबवण्यात येणार आहे. पहा, महिलांसाठीच ही योजना असतानाही काही हुशार भावांनी, काही पुरुषांनी हे लाडकी बहीण योजनेची ओळख पटू नये असे फोटो लावून त्यांनी लाडकी बहीण योजनेचे पैसे इथं उचललेले आहेत. मात्र अशा घुसखोरांचं अनुदान आता थांबवण्यात आलेलं आहे आणि लवकरच त्यांच्यावर आता कठोर कारवाईसुद्धा करणं करण्यात येणार आहे. पहा, परंतु ज्या पात्र लाडक्या बहिणी असूनही त्यांना त्यांच्यावर अन्याय झालेला असेल, त्यांना पैसे मिळालेले नसतील, तर अशा भगिनीवरील अन्याय दूर केला जाईल आणि त्यांना देखील लाडकी बहीण योजनेचे पैसे हे वाटप केले जातील असं देखील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तर स्पष्टपणे सांगितलेलं आहे. तसेच पहा, महाराष्ट्र सरकारनं पाच हजार शंभर कोटी रुपये मोफत वाटलेलं आहे. तर लाडकी बहीण योजनेमुळं आपल्या सरकारची सुद्धा डोकेदुखी वाढलेली आपल्याला इथं दिसत आहे. पहा, म्हणजे पाच हजार शंभर कोटी रुपये इतकी रक्कम आपल्या सरकारनं चुकीच्या बहिणींना, म्हणजे ज्या खोटी माहिती भरून ज्यांनी पैसे उचललेले आहेत, लाटलेले आहेत, त्या अपात्र लाडक्या बहिणींनी हे शं पाच हजार शंभर कोटी रुपये इथं उचललेले आहेत. तर पहा, सव्वीस पॉईंट तीन लाख पात अपात्र लाडक्या बहिणींनी हे पाच हजार शंभर कोटी रुपये इथं हडपलेली बातमीसुद्धा समोर आलेली आहे. पहा, महाराष्ट्र सरकारची जी महत्त्वाकांक्षी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना होती, तर या अंतर्गत सव्वीस लाख अपात्र लाडक्या बहिणींनी पाच हजार शंभर कोटी रुपये आपल्या सरकारच्या इथं हडपलेले आहेत. जुलै दोन हजार चोवीसमध्ये ही योजना सुरू करण्यात आलेली होती. आपल्या महिलांचं जीवनमान उंचवण्याचं उद्दिष्ट हे योजना सत्ताधारी पक्षांच्या निवडणूक यशाचे प्रमुख कारण ठरलेले आहे.
परंतु नुकत्याच झालेल्या तपासणीत योजनेतील गंभीर अनियमितता उघड झालेली असून यामुळे योजनेच्या विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालेले आहे. पहा, म्हणजे चुकीच्या पद्धतीने पाच हजार शंभर कोटी रुपये अतिशय मोठी रक्कम इथं अपात्र लाडक्या बहिणींनी उचललेली आहे. काही पुरुषांनी सुद्धा आपल्याला इथं दिसून आलेले आहे. तर पहा, त्यांच्यासाठी या योजनेतील अनियमिततेचा पर्दाफाश कसा होणार? तर राज्याच्या माहिती तंत्रज्ञान विभागाने केलेल्या तपासणीत सव्वीस लाखाहून अधिक लाभार्थ्यांनी अपात्र ठरण्यात आलेलं आहे. तर या महिलांना योजनेच्या सुरुवातीपासूनच दरमहा पंधराशे रुपये मिळत होते, ज्यामुळे आतापर्यंत सुमारे पंधरा हजार एकशे अठ्ठावीस कोटी रुपये अपात्र लाभार्थ्यांवर खर्च झालेले आपल्याला दिसत आहेत. पहा, पंधरा हजार एकशे अठ्ठावीस कोटी अपात्र लाभार्थ्यांवर इथं खर्च झालेले आहेत. ही रक्कम योजनेच्या चालू आर्थिक वर्षाच्या दहा हजार कोटी रुपयांच्या बजेटपेक्षा जास्त आहे. पहा, म्हणजेच पाच हजार एकशे अठ्ठावीस कोटी इतकी जास्त रक्कम इथं चुकीच्या पद्धतीने वाटप केलेली आहे. चुकीच्या लोकांनी, चुकीच्या महिलांनी ही इथं उचललेली आहे. यामुळे योजनेच्या प्रारंभिक तपासणी प्रक्रियेवर गंभीर प्रश्न उपस्थित झालेले आहेत.